नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची जयंती साजरी. मंठा तालुक्यातील तळणी येथे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची 75वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा तालुका अध्यक्ष सतीशराव निर्वळ, सरपंच गौतम सदावर्ते, उपसरपंच विश्वनाथ दादा चंदेल, पंचायत समिती सदस्य दत्तराव कांगणे, मंठा ग्रामीण बँकचे संचालक नितीन भैया सरकटे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सरकटे, शिवसेना उपतालुका प्रमुख ज्ञानेश्वर माऊली सरकटे, शिवसेना युवा तालुक उपप्रमुख आवेश पठाण, तंटामुक्ती अध्यक्ष रितेश भैया चंदेल, गणेशराव कापकर, दत्ताराव लाड, पत्रकार अमोल राऊत, नाना सिंह राजपूत, अरुण राठोड, प्रदीप पाटील, ज्ञानेश्वर येऊलसह इतर मान्यवर उपस्थित होते. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आले.
यावेळी आयोजकांनी मान्यवरांचे आभार मानले. तळणी बसस्टँड परिसरात आज या जयंतीनिमित्त मुंडे साहेबांची प्रतिमा ठेवल्याने अनेकांना त्यांना अभिवादन करता आले. यशस्वीरित्या कार्यक्रम पार पाडण्यासाठी लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे प्रतिष्ठान तळणी यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. यावेळी केशवराव येऊल, महादेवराव खुळे, महादेव भारसकर, सुभाषराव लाड, राम येऊल, कैलास येऊल, विलास मुळे, सुरेश खुळे, भागवत वराडे, अक्षय लाड, भागवत मुर्तडकर, किशोर मुर्तडकर, विष्णू भारसकर, सुनील लाड, पंढरीनाथ कोरकणे, चंद्रकांत लाड, गजानन कुडकन, सर्व समाज बांधव व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थितांचे आभार ज्ञानेश्वर माऊली येऊल यांनी मानले, तर सूत्रसंचालन कांगणे यांनी केले व यानंतर डीजेच्या तालावर थिरकत संपूर्ण गावातून मोठी रॅली काढण्यात आली व ती शांततेत पार पडली. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.